गेल्या 2.5 वर्षामध्ये सातत्याने सामान्य माणसाचं जीवन बदललं पाहिजे, शेतकऱ्याचं जीवन बदललं पाहिजे, याकरता काम केलं. मला सांगितलं पाहिजे, आपण 1 रुपयात पीक विम्याची योजना आणली, शेतकऱ्यांनी 1 रुपया भरला, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 8,000 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. माननीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना आणली, 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. आम्ही सांगितलं त्यासोबत 6,000 रुपये आम्ही देऊ. नमो किसान सन्मान योजना आणली, 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणं सुरू केलं. आणि पुन्हा तुमचा आशीर्वाद मिळाला की 12,000 नाही 15,000 रुपये हे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी देणार आहोत. आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं वीज बिल आम्ही माफ करून टाकलं. आता शेतकऱ्यांना कृषी पंपाकरता विजेचं बिल येतं, पण त्या बिलात लिहिलं असतं तुमच्याकडनं वसुली किती, 0 0 0, कारण तुमचं सगळं बिल राज्य सरकार भरत आहे. आणि पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही. हा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली, 2-2 3-3 लाख रुपयाचे पंप किंवा 10% पैसे भरल्यानंतर तात्काळ आम्ही देतो. या पंपांमुळे 25 वर्ष बिल भरण्याची आवश्यकता नाही, दिवसा वीज मिळते, अशा प्रकारचे पंप आपण या ठिकाणी देतो. आणि हे सगळं करत असताना आमचे शेतकरी आम्हाला सातत्याने म्हणायचे, आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या, 365 दिवस दिवसा वीज द्या, रात्रीची वीज मिळाली, शेतामध्ये साप विंचू आहेत, जनावरांचा हैदोस आहे, रात्री आम्हाला काम करायला लावू नका. दुर्दैवाने 50 वर्षात असं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं होतं की अर्धे दिवस सकाळी अर्धे दिवस रात्री वीज मिळायची. आम्ही निर्णय केला, आपल्या आशीर्वादानं माझ्याकडे विजेचं खातं आलं, मी देशातली पहिली शेती वीज वितरण स्वतंत्र कंपनी शेतीच्या विजेकरता तयार केली आणि या कंपनीमध्ये 14,000 मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले, 2,000 मेगावॅटचे प्रोजेक्ट पूर्ण केले. 18 महिन्यामध्ये सगळे प्रोजेक्ट पूर्ण होतील आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला 365 दिवस 12 तास दिवसा अखंडित वीज हे आम्ही त्या ठिकाणी देऊ आणि रात्री मागितली तर रात्री देऊ. 24 तास अखंडित वीज माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळेल आणि ती देखील मोफत मिळेल. ही व्यवस्था आपण या निमित्ताने तयार केली. बंधू भगिनींनो, आमचा शेतकरी मागच्या खरीपाच्या हंगामामध्ये अडचणीत आला. कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव आपल्या हमी भावापेक्षा कमी झाले. आम्ही सांगितलं, आम्ही भावांतराच्या माध्यमातून 5,000 रुपये हेक्टरी देऊ. लोकसभेच्या निवडणुका आल्या, आचारसंहिता लागली, पैसा देऊ शकलो नाही. आचारसंहिता संपल्याबरोबर 57 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4,000 कोटी रुपये आम्ही जमा केले आणि त्यांचं नुकसान आम्ही होऊ दिलं नाही. आता यावर्षी आपल्याला कल्पना आहे, सोयाबीनची खरेदी सुरू झाली. यावेळेस पाऊस उशिरापर्यंत होता, सोयाबीनमध्ये 15% मॉइश्चर आलं, 12% खरेदी होत होती, खरेदी थांबली. आम्ही केंद्र सरकारकडे गेलो, केंद्र सरकारने सांगितलं 15% मॉइश्चर असेल तरी देखील खरेदी करा. 400 केंद्र आम्ही उघडले, पण ज्या शेतकऱ्यांची खरेदी हमी भावाने झाली नाही त्या शेतकऱ्यांना भावांतर योजनेतनं फरक देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. आणि बंधू भगिनींनो, आता शेतकऱ्यांना सोयाबीन करता 6,000 रुपयाचा हमी भाव देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये हमी भावापेक्षा जेव्हा जेव्हा कमी भाव मिळेल त्यातला जो काही फरक आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट राज्य सरकार जमा करणार आहे.